राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
सामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनात शासनाच्या कागदपत्रांची गरज ही श्वासा इतकीच महत्त्वाची असते. Aadhaar card, PAN card, ration card, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जन्ममृत्यू नोंद, शैक्षणिक दाखले, मतदार नोंदणी या प्रत्येक कागदासाठी नागरिकांना अनेकदा कार्यालयांचे उंबरठे झिजवावे लागतात. अशाच वेळी सेवेचा दीप घेऊन पुढे येते जयंत जनसेवा, जनतेचं कार्यालय. सेवेतून उभा राहिलेला विश्वास. अभिजित कोळी यांच्या संकल्पनेतून हिंदी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू झालेली जयंत जनसेवा ही केवळ सेवा केंद्र नसून ती सामान्य माणसाच्या आशेची आणि विश्वासाची जागा आहे. सांगलीवाडीतील समस्यांपासून ते रोजच्या शासकीय कामकाजापर्यंत नागरिकांच्या प्रत्येक अडचणीवर उपाय शोधण्याचं काम इथं केलं जातं. सर्व सुविधा पूर्णपणे मोफत. आज जिथं प्रत्येक सेवेचे दर लावले जातात, तिथं सर्व सुविधा मोफत ही घोषणा केवळ शब्दांपुरती न राहता प्रत्यक्षात उतरवणारा हा उपक्रम आहे. आधार, पॅन, रेशन कार्ड, उत्पन्न व इतर दाखले, जन्ममृत्यू प्रमाणपत्र, domicile, shop act licence, Ayushman Bharat योजना कार्ड, पीएम किसान योजना, सातबारा उतारा, आभा कार्ड, सर्व प्रकारचे बिल भरणा केंद्र, bank account open, Union Bank, H D F C Bank, Airtel Payments Bank या सर्व सेवांचा लाभ हजारो कुटुंबांनी घेतला. सात हजार दोनशे प्लस सेवा नोंदी, चौदाशे पन्नास प्लस समाधानी नागरिक, नऊ महिने सातत्यपूर्ण सेवा, सोळा प्लस प्रकारच्या सुविधा. हे आकडे नाहीत तर जनतेचा अभिजित कोळी यांच्यावरती असलेला विश्वास आहे. राजकारण नव्हे, जनकारण. आज अभिजित कोळी हे सांगली महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तेरा मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक त्यांच्यासाठी केवळ सत्तेची नव्हे तर सेवेला अधिक व्यापक करण्याची संधी आहे. जे काम त्यांनी कोणते पद नसताना केलं, जे काम त्यांनी केवळ माणुसकीच्या भावनेतून केलं, तेच काम आता महानगरपालिकेच्या माध्यमातून अधिक ताकदीनं करण्याचा निर्धार त्यांनी केला. जनतेच्या प्रश्नातून उमललेलं नेतृत्व, लाडकी बहीण योजना असो, केवायसी सुविधा असो किंवा खात्यात आलेल्या योजनेचा पैसा मिळवून देणं असो, अभिजित कोळी यांनी नेहमीच मी नाही आपण या भावनेतून काम केलंय. म्हणूनच आज त्यांचं नाव घेताच नागरिकांच्या मनात एकच भावना येते, हा माणूस आपल्यासाठी उभा राहतो. प्रभाग तेरासाठी विकासाची नवी दिशा. आज प्रभाग क्रमांक तेराला गरज आहे काम करणाऱ्या, सामान्यांच्या दुःखाशी जोडलेल्या, योजनांना कागदावरून थेट घरापर्यंत पोहोचवणाऱ्या प्रतिनिधीचे. अभिजित कोळी हे नाव म्हणजे सेवेची खात्री, विश्वासाची हमी, विकासाची दिशा. यावेळी मत हे केवळ चिन्हाला नाही तर सेवेच्या प्रवासाला द्या. प्रभाग तेराचा आवाज, अभिजित कोळी.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.